नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आणि स्वामीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे तुमची सखी आणि आज मी घेऊन आले आहे एक अशी प्रेरणादायी कथा जी तुमचं आयुष्य बदलूनच टाकेल. कधी तुम्हाला असं वाटतंय का की मी इतकी मेहनत करते पण यश तसं मिळत नाही? लोक कमी मेहनतीत जास्त पुढे जातात, असं का बरं होत असेल? तर आजची गोष्ट तुमच्यासाठीच आहे खास, कारण आज आपण ऐकणार आहोत एका पोपटाची गोष्ट, जो एका गरीब शेतकऱ्याला सहा अनमोल शिकवणी देतो आणि त्या शिकवणींनी त्याचं भाग्यच बदलून टाकलेलं असतं. चला तर मग सुरुवात करूयात. एका छोट्या गावात गंगाधर नावाचा शेतकरी आणि त्याची पत्नी सुमित्रा राहत होती. दोघंही रोज राबायचे, शेतात कष्ट करायचे, मेहनत करायचे, पण तरीही काहीच साठत नव्हतं. एक दिवस सुमित्रा म्हणाली, अहो, आपण इतकं काम करतो तरीही काहीच हाती का लागत नाही? देवाने आपल्यासाठी काही ठेवलंय की नाही? तेवढ्यात त्याच्या अंगणात एक सुंदर पोपट पडलेला दिसला. त्याचं पंख जखमी झालं होतं. सुमित्राने त्याला हळूच हातात घेतलं, औषध लावलं आणि रोज खाऊ घालू लागली. काही दिवसांनी तो पोपट बरा झाला आणि बोलायला लागला. तो म्हणाला, तुम्ही माझं प्राण वाचवलं म्हणून मी तुम्हाला आयुष्य बदलणाऱ्या सहा शिकवणी देतो. आणि त्या पोपटाच्या सहा शिकवणी अशा आहेत की, चला तर पाहूयात त्या सहा शिकवणी कोणत्या आहेत त्या. पहिली शिकवण आहे, मेहनत करा पण बुद्धीने करा. पोपट म्हणाला, जगात अनेक लोक दिवसरात्र मेहनत करतात पण विचार करत नाहीत की ही मेहनत योग्य दिशेने आहे का. दिशा चुकीची असेल तर मेहनत वाया जाते. गंगाधरने आता काम सुरू करण्याआधी विचार करायला सुरुवात केली. मी जे करत आहे ते योग्य आहे का? हळूहळू त्याने स्वतःच्या कामात बदल केला आणि काही दिवसातच त्याला जाणवलं की दिशा योग्य असेल तर मेहनत ही आपली कमी लागते. आणि त्याच पोपटाची दुसरी शिकवण आहे, वेळेचं महत्त्व ओळखा. पोपट म्हणतो की वेळेचं महत्त्व ओळखा. वेळ ही संपत्ती आहे, ती एकदा गेली की परत येत नाही. त्याने गंगाधराला सांगितलं, प्रत्येक काम योग्य वेळेत करा, मग आयुष्य सोपं वाटेल. आणि गंगाधराने सकाळी लवकर उठून नियोजन सुरू केलं. दुपारी थोडा वेळ विचारांसाठी ठेवला आणि सायंकाळी देवचरणात बसला. आता त्याचं मनही शांत होतं आणि उत्पादनही वाढत होतं.
तसंच आपली तिसरी शिकवणसुद्धा त्या पोपटाची आहे, ज्ञानात गुंतवणूक करा. पोपट म्हणतो, ज्ञानात गुंतवणूक करा. जो शिकतो तोच वाढतो, पण जो म्हणतो मला सगळं माहीत आहे तो कधीच वाढत नाही, तो थांबतो. गंगाधराने गावातील अनुभवी शेतकऱ्यांकडून नवी पद्धत शिकली. तो नवं बीज वापरू लागला, नवं खत, आणि त्यांचं शेताचा दर्जाही बदलला. काही दिवसातच त्याचं पीक सर्वात चांगलं आलं. तसंच चौथी शिकवण आहे, जोखीम घ्या पण विचारपूर्वक. काय म्हणतो पोपट? जोखीम घ्या पण विचारपूर्वक. धाडस करणारा माणूसच जग बदलतो, पण अंध धाडस नाही, तर समजूतदारपणे केलेली जोखीम महत्त्वाची असते. गंगाधरने थोडं नवीन पीक घेतलं. लोक म्हणाले हे चालणार नाही, पण त्याने विचारपूर्वक निर्णय घेतला. त्या पिकाने त्याला दुहेरी नफा मिळवून दिला. आणि आपली पाचवी शिकवण आहे पोपटाची, पैसा साधन आहे, उद्दिष्ट नाही. अगदी बरोबर. पोपट म्हणतो पैसा साधन आहे, उद्दिष्ट नाही. पैसा म्हणजे साधन आहे, मंजिल नाही. त्याचा योग्य वापर करा, नाही तर तो दुःख देईल. गंगाधराने आपली पैशाची सवय बदलली. त्याने बचत सुरू केली, कर्ज फेडलं आणि गावात मदतसुद्धा केली. आता त्याच आयु त्याचं आयुष्य स्थिर आणि आनंदित झालं होतं. आणि आपली सहावी आणि शेवटची शिकवण आहे, मदत करा आणि नशीब आपोआप बदलेल. तोता म्हणतो किंवा पोपट म्हणतो, जेव्हा तुम्ही इतरांसाठी काही करता ना, तेव्हा विश्व तुमच्यासाठी दरवाजे आपोआप उघडतं. गंगाधराने गरीब शेतकऱ्यांना मोफत बी दिलं आणि काही महिन्यातच त्यांचं नाव गावभर प्रसिद्ध झालं. लोक म्हणू लागले की गंगाधर तो गंगाधर आता खरा श्रीमंत झालाय, मनाने आणि धनाने सुद्धा. काळ गेला आणि पोपटसुद्धा उडून गेला, पण त्या सहा शिकवणींनी गंगाधराचं आयुष्य कायमचं बदलून गेलं. तो आनंदी झाला, समृद्ध झाला आणि लोकांसाठी प्रेरणादायी ठरला. तर भक्तांनो, ही गोष्ट सांगते आपल्याला की मेहनत फक्त मेहनत नाही, तर विचार आणि दिशा ह्या दोन गोष्टींचं आयुष्य मोठं मोठं होतं. जेव्हा आपण मेंदू, मन आणि मेहनत एकत्र वापरतो ना, तेव्हा नशीब आपोआप आपल्या बाजूला येतं. म्हणून आजपासूनच एक ठरवा, मी बुद्धीने, विश्वासाने आणि प्रेमाने काम करणार. चला तर मग भक्तांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि आपल्या मी आणि स्वामी या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि पुढच्या वेळेस तुम्हाला कोणती कथा ऐकायला आवडेल ते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. चला तर भेटूया पुढच्या प्रेरणादायी गोष्टीत. तोपर्यंत स्वामींच्या चरणी राहा आणि नेहमी आनंदित राहा. श्री स्वामी समर्थ.